परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी झाले. त्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या प्रज्ञा सातव यांचाही समावेश आहे. प्रज्ञा सातव ह्याच एकमेव अशा उमेदवार होत्या की ज्या महाविकास आघाडीच्या या निवडणुकीतल्या सर्वात सेफ उमेदवार होत्या, कारण काँग्रेसची हक्काची सदतीस मतं होती आणि प्रज्ञा सातव यांना जिंकण्यासाठी फक्त तेवीस मतं हवी होती. प्रज्ञा सातव यांना विधान परिषदेच्या निवडणुकीत मतं मिळाली पंचवीस, पण काँग्रेसची उरलेली बारा मतं ही आघाडीच्या दोन उमेदवारांना मिळालीच नाहीत. उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला पहिल्या पसंतीची बावीस मतं मिळाली, याचा अर्थ ठाकरे गटाला पाच मतं जास्त मिळाली. शरद पवार यांनी समर्थन दिलेल्या उमेदवार जयंत पाटील यांना फक्त बारा मतं मिळाली, याचा अर्थ काँग्रेसची किमान सात मतं फुटली. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस राज्यात नंबर वन पक्ष ठरलाय. काँग्रेसच्या खासदारांची संख्या एक वरून तेरावर पोहोचली आहे. देशात ही काँग्रेस खासदारांची संख्या नव्याण्णव झाली आहे. काँग्रेसची खरं तर गंमतच आहे. काँग्रेस पक्षामध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आधी लोकसभेला जे यश मिळालं त्यामुळं काँग्रेस पक्षात येण्यासाठी काही नेत्यांची लगबग सुरू आहे आणि अशा वेळेला विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये असं काहीतरी होणं हे काँग्रेस पक्षासाठी धोक्याची घंटा आहे. अर्थात काँग्रेसचं राज्यातलं नेतृत्व याचा विचार करतच आहे आणि म्हणूनच शिस्तपालन समितीचा अहवाल न पाहता ज्यांनी आपल्या ह्या उमेदवाराच्या विरोधात काम केलं त्यांना थेट पक्षातनं हकला अशी मागणी होते.